एसटीच्या पेण आगारात वाहक म्हणून प्रदीर्घ सेवा बजावून संतोष भोसले सेवानिवृत्त. पेण एसटी आगार येथे वाहक म्हणून 36 वर्षाची प्रदीर्घ सेवा बजावून संतोष भोसले 30 सप्टेंबर 2025 रोजी निवृत्त झाले. पेण आगार कर्मचारी वर्गाने त्यांचा सेवानिवृत्तीचा सत्कार सोहळा एसटी आगार व्यवस्थापक अपर्णा वर्तक यांच्या अध्यक्षतेखाली उत्साहात संपन्न झाला. पेण आगार सेवेत कर्मचारी म्हणून रुजू झाल्यानंतर शांत स्वभाव आणि चोख काम करण्याची वृत्ती त्यांनी शेवटपर्यंत कायम ठेवली, याचं कौतुक करावंसं वाटतं, अशा शब्दात त्यांना गौरवण्यात आलं. यावेळी पेण एसटी आगार कर्मचारी आणि इतर विभागातील सहकारी मित्रांनी भेटवस्तू आणि पुष्पगुच्छ देऊन संतोष भोसले यांचा सपत्नीक सत्कार करत सेवापूर्ती सोहळ्याच्या शुभेच्छा दिल्या. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.